jayshreeram. अयोध्येत श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि त्यानिमित्ताने shirdi येथे श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेची समाधी मंदिर ते साईनगर मैदानापर्यंत भव्य मिरवणूक व श्रीराम कथेचं शुभारंभ देखील एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाला आहे. आणि ह्या मिरवणुकीची जी भव्यता आहे ती व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. अतिशय दुर्लभ असे क्षण आहे जे मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत शिर्डीमध्ये आणि शिर्डीमध्ये रामाची उद्याची प्राणप्रतिष्ठान सोहळा साजरा होणार आहे. त्याच्याकरता इथे शिर्डीमध्ये मागे बघा भव्य अशी रॅली निघालेली आहे आणि त्याच्याबद्दल दोन शब्द. ताई, तुमचं नाव सांगा. कल्याणी धर्माधिकारी. अच्छा, आता ताई तुमच्याकडे करा सुद्धा दिसतोय, हा करा कशाला म्हणा म्हणजे तुम्ही आणलाय?
हा कलश याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता कलश घेऊन जायचं आणि आम्ही ramkatha सुरू होणार आहे ना, तिथे रामाला आमचा अभिषेक होणार आहे.
हा, अच्छा, रामकथेची सुरुवात होणार आहे आणि त्याचा अभिषेक ह्या पाण्यामधनं होणार आहे. असं, बरोबर बरोबर.
अभिषेक होणार आहे पाण्याने.
आणि मग त्यानंतर ramkatha सुरू होणार आहे उद्या, म्हणजे आज किती वाजता सुरू होणार आहे ही?
संध्याकाळी सहा
सहा वाजेपर्यंत. किती वा म्हणजे दहा वाजेपर्यंत समाप्त होऊन जाईल.
सहा ते दहा,
बरोबर. आणि हा जो सोहळा हा किती दिवस आहे?
चार दिवस आजपासून चार दिवस.
चार, म्हणजे आजपासून सुरू झाला, आजपासून चार दिवस. म्हणजे जो पण शिर्डीला येणार असेल येत्या चार दिवसाच्या आतमध्ये तर त्यांना ramkatha ऐकायचं सौभाग्य प्राप्त होणार आहे. कुठे आहे ती ramkatha ते सांगा ना.
साईनगर मैदान, साईनगर.
साईनगर मैदान. बरोबर.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हा अविस्मरणीय क्षण पाहायला मिळेल. jayshreeram.